चुलीवरच्या जेवणाची चव काही वेगळीच. अशामध्येच या चुलीवरच्या भाकरीचा तर विषयच हार्ड आहे. हीच परंपरा जपण्याचा प्रयत्न करत सोलापुरामध्ये चक्क भरलेली आहे भाकरी बनवण्याची स्पर्धा. पाहूयात.
आतापर्यंत आपण निबंध स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, हस्ताक्षर स्पर्धा अशा विविध स्पर्धा ऐकलं असाल, पण सोलापुरात चक्क चुलीवर भाकरी बनवण्याची स्पर्धा ठेवण्यात आली. भारतात प्रथमच ही स्पर्धा भरवण्यात आली असून बऱ्याच दिवस टिकणाऱ्या या भाकरीबद्दल सर्वांनाच कुतूहल असतं. चुलीवरच्या जेवणाची चव काही वेगळीच. हल्लीच्या तंत्रज्ञानाच्या या युगात चुलीचा विसर पडत चाललाय. अशात ही पारंपरिक पद्धत जपण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. महिलांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळाला पाहिजे आणि त्यांनी रोजगार निर्मिती झाली पाहिजे या उद्देशानं ड्रीम फाउंडेशनच्या वतीनं ही स्पर्धा भरवण्यात आली आहे.
खरं तर महिलांच्या सशक्तीकरण आणि सबलीकरण या उद्देशाने आपण या गोष्टीकडे बघतोय. ड्रीम फाउंडेशनचा उद्देश असा आहे की महिलांना एक रोजगार मिळायला पाहिजे आणि बाकी सगळ्या गोष्टी या ह्याच्यातून मिळायला पाहिजे. तर आज आपण हा एक उद्देश समोर ठेवून करतोय की ग्रामदैवत सोलापूरचे सिद्धरामेश्वरांची यात्रा आहे. त्या यात्रेमधले भाविक जे येणार आहेत त्यांना त्या भाविकांपर्यंत आपली ही भाकरी पोचायला पाहिजे आणि या माध्यमातून अनेक उत्पादित जी महिला आहेत, गृहिणी आहेत, त्यांना उत्पादन मिळायला पाहिजे.
अशा अनोख्या पद्धतीची स्पर्धा यापूर्वी केव्हाच पाहिली नसून फक्त पाहायला आलं तरी स्पर्धेत सहभागी होण्याची इच्छा व्यक्त होत असल्याची प्रतिक्रिया तरुणींनी दिली आहे. या भाकरी स्पर्धा राज्यस्तरावर झाल्या पाहिजे अशी भावना स्पर्धकांनी व्यक्त केली आहे.
इथे आले, ही स्पर्धा चालू आहे चुलीवर भाकरी बनवण्याचं. मी फर्स्ट टाइम ही स्पर्धा बघते. म्हणजे डान्स हे गेम्स वगैरे असतात नेहमी, पण चुलीवर भाकरी बनवायचं मी मेसेज बघितल्या बघितल्या काय आहे ही स्पर्धा, मी खास बघायसाठी आले खरं तर. पण इथे आल्यानंतर असं वाटतं की मला मीच भाकरी करायला बसू की काय. म्हणजे मला असं वाटतं की मी माझं माहेर खेडेगावच आहे, मला दिले सिटीत खरे, पण असं वाटायला लागलं की मी माहेरी माझ्या गेले, चुलीवर माझे काकू लोक भाकरी बनवायलेत आणि तेच सगळे असे दिसायला लागलेत. असं वाटतं की आता मी पण ह्यामध्ये उतरावं, भाग घ्यावा.
मला ह्या स्पर्धेत भाग घेऊन खूप छान वाटत आहे. हा एक नवीन उपक्रम आहे आणि आम्ही चुलीवरचं म्हणजे स्वयंपाक बंद केलंय, आता सध्या गॅसवर करतो, पण आज चुलीवरचा स्वयंपाक करून आम्हाला खूप छान वाटतंय. म्हणजे एक नवीन एक्सपिरियन्स मिळालाय आम्हाला.
भाकरी म्हणजे आपली सोलापूरची शेंगा चटणी आणि भाकरी प्रसिद्ध आहे. त्यासाठी मी ह्या भाकरीच्या स्पर्धेमध्ये सहभागी झालेले आहे. मला खूप आनंद वाटत आहे. मी कमीत कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त किती भाकरी बनवू शकते हे माझ्या शरीरातील कलागुणांना वाव आहे. स्त्रियांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी भतकुंकी सरांनी हे एक फार मोठं माध्यमाचा वापर केलेला आहे.
ज्वारीचे कोठार म्हणून सोलापूर जिल्ह्याची ओळख असताना त्याला भविष्यात सोलापूरच्या भाकरीला ओळख मिळावी अशी संकल्पना ठेवून महिलांच्या कलागुणांना वाव देण्यात आलाय आणि यासाठी ही राज्यस्तरीय भाकरी स्पर्धा आयोजित करण्यात आली. तर ग्रामदैवत सिद्धेश्वर यात्रेत ही भाकरी प्रसादात देण्यात येणार आहे आणि या स्पर्धेच्या जगात या स्पर्धक महिला चुलीवरच्या भाकरी बनवण्यासाठी अक्षरशः तुटून पडल्या.
खरं तर भाकरी बनवणे ही एक कला आहे. ही कला प्रत्येकाला जमते असं नाही, मात्र असं असलं तरी या स्पर्धेमध्ये एक छोटीशी भाकरी बनवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. भाकरी जरी बनली नसली तरी बातमी तरी नक्कीच बनली आहे. कॅमेरामॅन नागेश राशिंकरसह अभिषेक आदेप्पा, zee 24 taas, Solapur.